नमस्कार. विषयाच्या अंतरंगाला स्पर्श करण्यापूर्वी मला आपणासमोर काही संदर्भ ठेवणं महत्त्वाचं वाटतं. दररोजचं वर्तमानपत्र असो किंवा दूरदर्शनवरील बातम्या असोत, विनयभंग, आत्महत्या, अत्याचार यांसारख्या अनेक बातम्या आपल्याला सर्रास पाहायला मिळतात. मग मनामध्ये विचारांचं काहूर माजतं आणि प्रश्न पडायला सुरुवात होतं. आजच्या वक्तृत्व स्पर्धेच्या संयोजकांना देखील असेच प्रश्न पडले असावेत आणि कदाचित म्हणून व्यासपीठाला विषय मिळाला असावा, महिला सुरक्षा चिंता व चिंतन. सन्माननीय व्यासपीठ, राजहंसाप्रमाणे दूध आणि पाणी वेगळं करणारे तज्ज्ञ परीक्षक, नमस्कार. मी भाग्यश्री संगप्पा आळगी आपणासमोर विषय मांडते आहे, महिला सुरक्षा चिंता व चिंतन. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः, यत्रैतास्तु न पूज्यन्ते सर्वास्तत्र अफलाक्रियाः, सर्वास्तत्र अफलाक्रियाः. हा प्रसिद्ध संस्कृत श्लोक आहे जो स्त्रियांचे स्थान आणि सन्मान दर्शवितो. धनलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, नवदुर्गा यांना आपण मातेचे स्थान देतो. तद्वतच भारतीय महिलेला परस्त्री माते समान संबोधणारी ही आपली भारतीय संस्कृती. म्हणूनच तर म्हणूनच तर भारताच्या सर्वोच्चपदी म्हणजेच राष्ट्रपतीपदी द्रौपदी मुर्मू बसू शकल्या. परंतु तरीही पुरोगामी विचारांच्या या भारत देशात आजही महिला व मुलींवरील अत्याचाराच्या अनेक बातम्या येतात. ते पाहून मन सुन्न होतं. आज सर्वत्र स्त्रियांचा अनादर होत आहे. माणसातील वासना त्याला पशुत्वाकडे नेती आहे. म्हणून संत बहिणाबाई असे म्हणतात की विशाल जगतात नारायणाचा श्रेष्ठ नर तू झालास, विशाल जगतात नारायणाचा श्रेष्ठ नर तू झालास, बुद्धी सामर्थ्या ठाई प्राण्यामधून श्रेष्ठ तू झालास, क्षणिक सुखाच्या लालसेपोटी इतका जड झालास, राग लोभ मोह मायेने स्वतः फसवू लागलास, राग लोभ मोह मायेने स्वतः फसवू लागलास. आज महिला व मुलींवर अत्याचाराचे कारण म्हणजे शिकवणं फक्त तिलाच. ती शिकली नव्हती तेव्हाही आणि आज ती शिकून मोठी झाली तरीही. शिकवणं फक्त तिलाच. पदर पडू देऊ नकोस, मान वर करू नकोस, उंबरठ्या बाहेर जाऊ नकोस, एकटी बाहेर जाऊ नकोस, जास्त वेळ बाहेर राहू नकोस, अंग प्रदर्शन करू नकोस, चेहरा दाखवू नकोस, जास्त बोलू नकोस, मोठ्याने हसू नकोस, पुरुषांच्या भावना चाळवतील असे कपडे घालू नकोस. पण असे काय कपडे होते त्या ड्युटीवर असणाऱ्या मौमिताचे? काय कपडे होते त्या साठ वर्षांच्या आजींचे? काय कपडे होते त्या गरोदर बिल्किस बानोचे? काय कपडे होते त्या साडेतीन वर्षांच्या चिमुरड्यांचे? अजून किती अजून किती वेळ तुम्ही फक्त तिलाच शिकवणार? तिच्यावर झालेल्या अत्याचारांसाठी तिलाच दोषी ठरवणार? झालंय हो तिला सगळं शिकवून. स्त्रीला ना झालंय सगळं शिकवून. गुड टच झाला, बॅड टच झाला, karate, martial art, self defence झाला, चाकू सुऱ्या पेपर स्प्रेही झाला. ती शिकली, ती शिकली, सबळ झाली, सक्षम झाली, पण तरीही निर्भयानंतर आज बारा वर्षांनीही सुद्धा अभया जन्माला आली. का माहिती आहे?
कारण गरजच नव्हती कधी तिला शिकवण्याची, गरजच नव्हती कधी तिला शिकवण्याची. गरज आहे ती त्याला घडवण्याची, त्याला घडवण्याची, संस्कार करण्याची, नजर सुधारण्याची, दृष्टिकोन बदलण्याची आणि त्याहीपेक्षा जास्त मानसिकता बदलण्याची. तेव्हा तिला शिकवणे देण्यापेक्षा ना शिकवा तुमच्या मुलाला, शिकवा तुमच्या भावाला, काका मामा भाच्याला, मित्र नवरा सासऱ्याला, शिकवा तुमच्या बापाला आणि आज्याला सुद्धा. कारण नातं कोणतंही असोत ते विसरत नाही त्यांच्यातल्या पुरुषांना. घाणेरड्या नजरेने तर नेहमीच पाहिलं, संधी मिळेल तेव्हा ओरबाडूनही काढलं. घाणेरड्या नजरेने तर नेहमीच पाहिलं, संधी मिळेल तेव्हा ओरबाडूनही काढलं. एवढ्यावरही का मन नाही भरलं, म्हणून चिमुरड्या देहातही बाईपण शोधलं. ठेचा आता अशा प्रवृत्तींना, वासनेच्या भुकेला नराधमांना, गाडा अशा विकृतींना आणि आठवा छत्रपती शिवरायांना. कारण बाईबद्दल जो वाकडा विचारही करतो, माझा राजा त्याचा चौरंग करतो, माझा राजा त्याचा चौरंग करतो. आता ना नकोयत कोणती आश्वासन, नकोयत कोणती आश्वासनं, नकोयत कोणत्या योजना. लाडक्या बहिणीला सुरक्षा द्या एवढीच काय ती प्रार्थना, लाडक्या बहिणीला सुरक्षा द्या एवढीच काय ती प्रार्थना. आणि लाडक्या भावाला धडे द्या, शिकवा थोड्या भावना. बाई म्हणून बघण्याआधी आई म्हणून बघा, बाई म्हणून बघण्याआधी आई म्हणून बघा. जर पुरुष म्हणून जमत नसेल ना तर थोडं माणूस बनून बघा, पुरुष म्हणून जमत नसेल ना तर थोडं माणूस बनून बघा. महिला व मुलींवरील अन्याय, अत्याचार यांसारख्या अनेक गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांना कायद्याची भीतीच राहिलेली नाही. आज जेल कल बेल, आज जेल कल बेल, फिर शुरू होगा वही पुराना खेल, फिर शुरू होगा वही पुराना खेल, ही मनोवृत्ती संपायला हवी. केंद्र व राज्य सरकाराकडून आजकाल महिलांना एक आदर्श, सशक्त आणि सन्मानित जीवन मिळवून देण्यासाठी अनेक प्रयत्न केले जात आहेत. परंतु तरीही समाजाकडून होणारे शारीरिक, मानसिक छळ यांसारख्या अनेक घटकामुळे महिला सुरक्षित नाहीत. शारीरिक, मानसिक आणि भावनिक शोषणाचे शिकार होणाऱ्या महिलांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. यामुळे महिला आपल्या समाजात सशक्त स्थान बन बनवू शकत नाहीत. हे बदलण्यासाठी आपल्याला आपल्या विचारसरणीत बद सुधारणा करावी लागेल. आपल्याला आपल्या विचारसरणीत सुधारणा करावी लागेल. महिलांना सुरक्षित, स्वावलंबी आणि सन्मानित जीवन मिळवून देण्यासाठी व तिचे सशक्तीकरण करण्यासाठी आज समाज, कुटुंब आणि शासनाने एकत्र येऊन काम करणे हे समाजाच्या प्रगतीसाठी अत्यंत गरजेचे आहे. कारण फूल न रहे इस धरती पर फल कहाँ से आएंगे, फूल न रहे इस धरती पर फल कहाँ से आएंगे, अंश काट कर अपना तुम वंश कहाँ से बढ़ाओगे, अंश काट कर अपना तुम वंश कहाँ से बढ़ाओगे. भगवान गौतम बुद्धाने जगाला क्रांतीचा आणि देशाला शांतीचा संदेश दिला, परंतु त्यांच्या मागे संयमाचा महामेरू बनून उभी ठाकलेली महाराणी यशोधरा. तेराव्या शतकामध्ये तेराव्या शतकामध्ये एक महिला आपल्या डोईचा पदर कमरेला खोचते आणि विठ्ठल भक्तीला विरोध करणाऱ्या एका महिलेला ठणकावून सांगते की डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, जनी म्हणे केशवा ओऊन तुझी वेसवा, चंद्रभागे तेरी मांडी आला पाल, मनगटावरी तेल घाला कोणी, धमक असेल तर समोर या, मी लढायला तयार आहे, असं म्हणणाऱ्या संत श्रेष्ठ जनाबाई. एक आई जिनं कुठलाही वारसा नसताना आपल्या दातृत्वानं, मातृत्वानं आणि कर्तृत्वानं एक नाही तर तब्बल दोन छत्रपती या महाराष्ट्राच्या मातीला दिले.
डॉक्टर बाबासाहेबांनी गुलामगिरीची कबर खोदली खरी, परंतु त्यांच्या मागे पंख बनून उभे ठाकताना आपले चार गोळे मातीत मिसळले, संसाराच्या चटक्यांनी भाजून निघाली, परंतु या चटक्यांची झळ बाबासाहेबांच्या कार्यकर्तृत्वाला सुद्धा लागू दिली नाही ती माता रमाई. आणि ज्यांच्यामुळे तुम्ही सक्षमपणे बसला आहात, मी तुमच्यासमोर उभी आहे, ज्यांच्यामुळे फातिमा बीबी या पहिल्या मुस्लिम मुख्याध्यापिका झाल्या, ज्यांच्यामुळे ताराबाई शिंदे या पहिल्या पत्रकार झाल्या आणि ज्यांच्यामुळे आज सर्व स्त्रिया सुशिक्षित बनल्या, अशा आद्य शिक्षिका ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. या सर्वांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी माझ्या या सर्व भगिनींना एवढेच सांगू इच्छिते की ताई, अन्याय, अत्याचार, छळ याला थकून जाऊ नकोस. अन्याय, अत्याचार, छळ याला थकून जाऊ नकोस. साक्षात जिजाऊ अहिल्यान सावित्रीची लेक आहेस हे विसरू नकोस. साक्षात जिजाऊ अहिल्यान सावित्रीची लेक आहेस हे विसरू नकोस. स्त्री ही बंदिनी हृदयी अमृत नयनी पाणी, स्त्री ही बंदिनी हृदयी अमृत नयनी पाणी, जन्मो जन्मीची ती कहाणी, जन्मो जन्मीची ती कहाणी. असं जरी चित्र असलं तरी तुझा इतिहास जाज्वल्य असल्यानं तू जन्मोजन्मीची कहाणी अशी बनवशील, अशी बनवशील की समाजात तुझा आदर्श निर्माण होईल. ज्या सावित्रीमाईनं तुझ्या हाती शिक्षणाचं शस्त्र दिलंय त्याला सर्वोच्च प्राधान्य तुझं असू दे. अगं उगीच म्हटलं नाही, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी. म्हणूनच तर म्हणूनच तर कोटी कुळे उद्धारण्याचा आपला वारसा, त्या वारशाची तू शिलेदार आहेस. परंतु परंतु आज महिला सुरक्षा आपल्या प्रशासकीय व्यवस्थेवर टाकून चालणार नाही. कारण संत गाडगेबाबा असे म्हणतात की मंदिरासमोर लुटली इज्जत हा पाहत बसला पोरीला, मंदिरासमोर लुटली इज्जत हा पाहत बसला पोरीला, राखण करतो म्हणाला आणि स्वतःच गेला चोरीला, राखण करतो म्हणाला आणि स्वतःच गेला चोरीला. या ठिकाणी देवही आपल्याला वाचवणार नाही. इथे जर आपल्याला वाचायचं असेल तर स्वतःच स्वतःच स्वतःला वाचवावं लागेल. चिंता आहे, चिंता आहे, पण चिंतेतून भीती अशीच वाढत राहिली तर जगणं मुश्किलच होईल. परंतु या या समस्येवर चिंतन करून जर आपल्यात आपण बदल करायला शिकलो तर नक्कीच महिला सुरक्षेचा हा प्रश्न चिंतनातून सुटेल याचा विश्वास वाटतो. या आशेवर मी माझ्या वाणीला पूर्णविराम देते. मनपूर्वक धन्यवाद.
छान.